शिक्षण हे वाघिणीचे दूध असल्याची प्रचिती अशिक्षित ग्रामीण पुढाऱ्यांनाही लक्षात यायला लागली आहे. बुलढाण्यातील भडगाव मायंबा ग्रामपंचायतीच्या सरपंच अनुसया खडके यांनी शिक्षण विभागाच्या उदासीनतेमुळे सरपंच पदाचा राजीनामा दिलाय. मोडकळीस आलेली शाळेची इमारत, शिक्षण विभागाचा आणि शिक्षकांचा निष्क्रियपणा यामुळे राजीनामा देत असल्याची खंत सरपंचांनी व्यक्त केली आहे.
बुलढाण्यातील भडगाव मायंबा ग्रामपंचायतीने विद्यार्थ्यांच्या हितासाठी घेतलेला ऐतिहासिक निर्णय आता अडचणीत सापडलाय. जिल्हा परिषदेच्या शाळेत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांचा वर्षभराचा कर माफ करण्याच्या निर्णयामुळे शाळेतील विद्यार्थी संख्या सोळावरून पंच्याहत्तर पर्यंत वाढली होती. मात्र मोडकळीस आलेली शाळेची इमारत आणि शिक्षकांची उदासीनता यामुळे पालकांनी पुन्हा मुलांना दुसऱ्या शाळांमध्ये प्रवेश देण्यास सुरुवात केली. यामुळे संतप्त होऊन सरपंच अनुसया खडके यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यांनी शिक्षण विभागाच्या निष्क्रिय कारभाराला जबाबदार ठरवत हा निर्णय घेतला आहे. या घटनेने स्थानिक पातळीवर शिक्षण व्यवस्थेतील त्रुटींवर प्रकाश टाकला आहे.
निर्णय कशासाठी घेतला होता की न- मुलं मुलं करता शाळा शाळा करताच ना, पण काही अवस्था नाही शाळेमध्ये. मग एकच निर्णय घेतला आम्ही की शासनाला जर आम्ही मागणी केली, पण त्यानं काही पूर्ण केलीच नाही. मग बालकायले पालकायला निर्णय घेतला, पण सत्तर मुलं झालते तर ते बी आता काढून घ्यायची व्यवस्था करू राहिली. म्हणजे ते शाळेचे न- हे बी ऍडमिशन बी घेत नाही, काहून की मुलं जास्त होतात म्हणून सनी. आणि आमची मागणी काहीच शासनाला पूर्ण केली नाही. मग आम्ही त्याच्याकरता राजीनामा दिला.
पहिले किती विद्यार्थी होते त्या शाळेत?
फक्त बारा.
आता तुम्ही निर्णय घेतल्यानंतर किती झाले होते?
पंच्याहत्तर झाले होते.
बरं, तिथले ते मुख्याध्यापिका, त्याचं काय म्हणणं आहे?
त्याच म्हणणं आहे की न- जास्त मुलं होते, व्यवस्था काहीच नाही शाळेची. जसं
काय काय दूर तिथं काय सुविधा पाहिजेत?
तिथं न- च- चार खोल्या पाहिजे होत्या, काही न ते फाटील पत्र होती तर ते काहीच नाही ना, सुविधा काहीच नाही ना.